छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. उदयनराजे भोसलेंचा विजय असो. जय शिवराय. जय शिवराय. जय शिवराय. मी रवींद्र कंकर, सरनोबत सरसेनापती एस I G Kankar यांचा तेरावा वंशज. आम्ही आता या ठिकाणी बारा मावळातील सर्व घराणी आज उदयनराजेंच्या पाठीमागे तर आम्ही कायम असतोच. आम्ही त्यांचे म्हणजे भक्तही आहोत, सेवकही आहोत आणि आज तो मान आम्हाला पुन्हा एकदा मिळतोय की त्यांना आम्ही या ठिकाणी मदत करण्याकरता या ठिकाणी आम्ही सर्वजण उपलब्ध आहोत. म्हणजे जेधे आहेत, बांधल आहेत, या ठिकाणी गोरखराव कंजावणे आहेत, सनस आहेत, मोरनबाई देशपांडेंचे वंशज आहेत, मारुती आबा गोळे आहेत. आम्ही सर्वजण बारा मावळातून आज या ठिकाणी का आलोय? उपकार आहेत. आज जो हा स्वराज्य उत्सव आहे हा लोकशाहीमध्ये आपण मतदानाच्या माध्यमातून हा साजरा करतो आणि हे स्वराज्यच जर आपल्याला छत्रपतींमुळे मिळालं तर आपण त्या गादीचं देणं लागतो आणि हे पिढ्यानपिढ्या दिलं गेलं पाहिजे आणि हे द्यावं हे आवाहन करण्याकरता खास आम्ही या ठिकाणी इथं आलेलो आहोत. तर सातारावासियांना आमचं हीच आग्रहाची विनंती आहे की आपण ह्या छत्रपती गाद्याचं जे काही देणं लागतो हे मतदानाच्या रूपाने तुम्ही नक्कीच द्यावं आणि राजांना पुन्हा एकदा दिल्लीमध्ये काम करण्यासाठी त्यांना संधी द्यावी. आज सरकार आहे, म्हणजे पूर्वीचं सरकार हेच आहेत, तर सरकार आहे म्हणून लोक अपेक्षेने येतच असतात महाराजांच्याकडं, परंतु आता म्हणजे स्वतःच्या तिजोऱ्या संपल्या, आता सरकारची तिजोरी जी आहे ती वापरायची असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून महाराजांना त्या ठिकाणी काम करणं हे गरजेचं आहे. तर लोकांची कामं व्हावीत याच्याकरता दिल्लीमध्ये ते सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये देखील ते सरकार सरकार आहे. तर महाराजांना या ठिकाणी म्हणजे सातारावासियांची जी काही अडीअडचणी आहेत, विकास कामं असतील त्याच्यासाठी जे काही निधी लागतायत तो सढळ हस्ते तुम्हाला देता यावा याच्याकरता महाराजांना या ठिकाणी तुम्ही मतदानाच्या रूपातनं मतदान करून दिल्लीला पाठवावं ही या ठिकाणी मी विनंती करतो. जय शिवराय.
राय त्यांचा आदर्श घेतलेले मोदीजी, त्यानंतर संभा छत्रपती संभाजी महाराज, सातारचे थोरले शाहू महाराज आणि आपले आता उदयन महाराज, हे यांच्या यांच्या घराण्याकडनं जे हिंदुस्थानची हिंदू धर्माची जी काही सेवा घडली आहे याला काय तोड नाही. त्यांच्या अनंत उपकार आहेत आपल्यावर. फार काय न सांगता एवढं सांगता येईल की त्यांच्या ऋणातनं थोडंसं तरी उत्तरदायित्व आपलं काहीतरी लागतं. एक मत त्यांना देऊन आपले आपले अडीअडचणी आणि आपले प्रतिनिधी तो करण्यासाठी त्यांना दिल्लीत पाठवण्यासाठी आपण एक मत देऊन त्यांना सहकार्य करावं म्हणून आम्ही मावळातनं पाठिंबा दर्शवण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी महाराज साहेबांच्या इथे आलोय.
नमस्कार, मी बाळासाहेब सनस, सरदार पिलाजीराव सनस यांचा तेरावा वंशज. आम्ही बारा मावळ जिथं स्वराज्याची मुहूर्तमेढ शिवाजी महाराजांनी रोवली त्या बारा मावळातील कानन खोऱ्यातून, कानन मावळातून मी आज छत्रपती उदयनराजे यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आम्ही त्यांचं समर्थन करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत.
जय शिवराय. मी गोरख करंजावणे देशमुख, जैताजी राजे करंजावणे देशमुख, कर्यात मावळ यांचा वंशज. आज या ठिकाणी सातारावासियांना आवाहन करायला आलो की महाराजांना आपण काहीतरी देणं लागतो. यामुळे फक्त एक जे आपण महाराजांसाठी आधी छातीचा कोट करून लढलो, आता फक्त मतदानाचा एक बोर्ड द्यायचं आहे, अशी मी विनंती करतो.
जय शिवराय. मी अनिकेत हरिश्चंद्र बांदल, श्रीमंत कृष्णाजीराजे नाईक बांदल आणि रायाजी बांदल यांचा तेरावा वंशज. आज या ठिकाणी आम्ही आलो आहोत सगळे बारा मावळचे जे आम्ही मिळून इथे सरदार घराणे इथे जे आलेले आहेत ते फक्त छत्रपती उदयनराजेंना पाठिंबा दर्शवण्यासाठी. सातारकरांना कळकळीची विनंती आहे की महाराजांना प्रचंड बहुमताने निवडून आणा आणि त्यांना सेवा करण्याची संधी द्या.
नमस्कार, मी इंद्रजित जेधे, सरदार कान्होजी जेधे यांचा तेरावा वंशज. मी ह्यावेळी महाराजांना प्रम आणि सातारकरांना विनंती करण्यास आलो आहे की ह्यावेळी मानही गादीला आणि मतदानही गादीला. तर हे सातारकरांना मनापासून आमची सगळ्यांची विनंती आहे की महाराजांना यावेळी प्रचंड बहुमताने निवडून तुम्ही पुन्हा एकदा दिल्लीत पाठवावे.
जय शिवराय. मी पायदळ प्रमुख सरनोबत नरवी पिलाजी गोळे यांचा चौदा वंशज ॲडव्होकेट मारुती गोळे. आमचं इमान छत्रपती चरणी. सातारकरांना आमची विनंती आहे की आम्ही बारा मावळातनं सरदार घराण्यातले सगळे वंशज आलो या ठिकाणी. सर्वांना विनंती आहे की छत्रपतींना मतदान करून आपलं ऋण फेडण्याची संधी आहे, ते संधीचं सोनं करावं.
मी चंद्रशेखर एकनाथ बर्गे, कोरेगाव. मी हरजीराजे बर्गे यांचा पंधरावा वंशज आहे. कोरेगावकरांनी, विशेषतः बर्ग्यांनी नेहमीच स्वराज्यामध्ये प्रचंड पाठिंबा दिला होता, स्वराज्यासाठी बलिदान केलेलं आहे. आता महाराजांच्याकरिता म्हणून माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी ह्या पूर्वीच्या स्वराज्यातले स्वराज्य रक्षक जे आहेत ते आता परत निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांना आपण सर्वांनी मतं देऊन पुन्हा स्वराज्य आणावं एवढी विनंती करतो.